मिरजेमध्ये तीस ते बत्तीस वर्ष तुमची प्रॅक्टिस चालू आहे. बऱ्याच रुग्णांना ठीक केलेलं आहे तुम्ही आणि एक फॅमिली डॉक्टर म्हणून तुमची खूप ओळख आहे.
बरोबर.
तर काय आहे ही संकल्पना, याबद्दल मला सगळ्यात आधी ऐकायला आवडेल.
नाही, फॅमिली डॉक्टर ही संकल्पना आजकालची आहे असं नाही, फार पुरातन कालापासून चालत आलेली ही संकल्पना आहे.
हो.
बघा, अ, अगदी पूर्वीच्या काळी ज्यावेळेला एम बी बी एस डॉक्टरही नव्हते, त्या काळामध्ये आयुर्वेदिक लोक जे वैद्य लोक होते, म्हणजे राजवैद्य होते, तसं प्रत्येकाचा घरचा वैद्य होता, तसं त्या काळापासून हे फॅमिली प्रॅक्टिस चालू अ, चालू आहे.
हं. हं. हं.
आणि नंतरच्या काळामध्ये त्यामध्ये पॅथीमध्ये बदल झाला असेल, ॲलोपॅथीचे एम बी बी एसची कॉलेजेस ज्या वेळेला इथं भारतामध्ये स्थापन झाली आणि मग लोक एम बी बी एस लोक प्रॅक्टिस करायला लागले.
हं.
तर ही संकल्पना तशी फारशी मोठी आहे. याच्यामध्ये अ, प्रत्येक काळानुरूप हा बदल होत गेलेला आहे. नंतरच्या काळामध्ये एम बी बी एस लोक प्रॅक्टिसमध्ये आले. म्हणजे माझ्या लहानपणची गोष्ट सांगतो तुम्हाला, अ, गावामध्ये एम बी बी एस प्रॅक्टिशनर्स खूप होते. हे मुद्दामून सांगतोय कारण आज तुम्हाला बघायलाही मिळणार नाही.
बरं. ओके.
पण त्याच वेळेला कन्सल्टंट प्रॅक्टिस करणारे जे लोक होते ते हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते.
हं.
एखादा फिजिशियन असायचा गावामध्ये, एखादा सर्जन, एखादा गायनेकॉलॉजिस्ट, एखादा डोळ्याचा doctor, ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट.
खूप कमी होते. हां. हं, हं, हं.
स्पेशलाइज ब्रांचेस तशा कमी होत्या, एक दोन चारच होत्या, पण तेवढेच. पण त्या मानानं हे फॅमिली डॉक्टर्सची संख्या त्यावेळेला भरपूर होती आणि एम बी बी एस लोक प्रॅक्टिसमध्ये होते आणि त्यांनी ही संकल्पना रुजवली, वाढवली.
भरपूर होती.
पण काळानुरूप जसा बदल होत गेला तसं लोक पोस्ट ग्रॅज्युएशनकडे जसे आमचे एम बी बी एसचे विद्यार्थी वळायला लागले, जसं आता मी तीस वर्ष प्रॅक्टिस करतो, मी सांगितलं तुम्हाला, पण या तीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये जे सिनियर लोक रिटायर झाले त्यांची जागा एकाही नवीन एम बी बी एस माणसानं घेतलेली नाही.
हं. हां. हं. बरं.
ही गंभीर आहे बाब.
होय.
पण हे फॅमिली डॉक्टरची संकल्पना फक्त एम बी बी एस लोकच करतात अशातला भाग नाही, बाकी पॅथीचे लोक सुद्धा प्रॅक्टिस करतात.
हं, हं, हं.
पण M B B S practitioners हे नक्कीच खूप खूप कमी होत चाललेले आहेत आणि याची सुद्धा ॲक्च्युली सरकार दरबारी याची दखल घेतली गेलेली आहे. आता भविष्यामध्ये आज आपण जे काही थोडेफार आहेत गावामध्ये, आज मिरजेमध्ये प्रॅक्टिस करतो मी, एक तीन चार लोक आम्ही एम बी बी एस आहोत प्रॅक्टिस करणार.
हं. ओके.
त्याच माझे तीन सिनियर्स आहेत आणि मी एकटा ज्युनियर आहे. मी तीस वर्ष प्रॅक्टिस करतो. I am the junior most general practitioner, family physician. पण आता नवीन ब्रांच ही डेव्हलप व्हायला लागली.
हं, हं, हं.
जसं ही फॅमिली डॉक्टर ही संकल्पना जशी होती तशी अजूनही वाढावी म्हणून आता याच्यामध्ये सुद्धा पोस्ट ग्रॅज्युएशन शासनानं चालू केली आहे. अजून त्यांची फर्स्ट बॅच कदाचित बाहेर पडेल.
ओके. हं, हं.
आपण ऐकलं असेल M D medicine, M S general surgery, M S orthopaedic, तसं एम डी फॅमिली मेडिसिन ही एक नवीन ब्रांच आता अस्तित्वात आलेली आहे.
हं, हं, हं. ओके.
आणि भविष्यामध्ये तुम्हाला जरी M B B S doctor प्रॅक्टिसमध्ये दिसला नाही तरी एम डी फॅमिली फिजिशियन तुम्हाला यानंतरच्या काळामध्ये भरपूर दिसतील.
हं. दिसतीलच.
पण ही संकल्पना तशी खूप जुनी आहे.
हं. हो, म्हणजे मी माझ्या लहानपणी ऐकलं होतं की आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरकडेच जातो, तिथेच जाण्याचा आम्ही म्हणजे जास्त प्रेफर करतो आणि आमच्या सगळ्यांनाच त्यांचा गुण पटकन येतो, बरं वाटायला लागतं लगेच.
बरोबर. त्यांचा गुण येतो, बरं वाटायला लागतं. एक तुम्ही जसं family doctor म्हटलं ना, इथं doctor त्याचबरोबर त्याचे त्या कौ रुग्णाशी पूर्ण कौटुंबिक संबंध असतात, त्याची पूर्ण फॅमिली हिस्ट्री माहिती असते, सर्व माहिती असतं.
हं. हो.
आणि त्याच्यामुळं त्याचा जितका जास्त विश्वास फॅमिली डॉक्टरवरती असतो तेवढा तो कोणावरती नसतो. तो कुठल्याही डॉक्टरकडे जरी गेला तरी परत ती चिठ्ठी फॅमिली डॉक्टरकडे येते की doctor बघा तुम्ही.
हं. येणारच. <chuckles> doctor, family doctor नेमका कसा निवडावा?
फॅमिली डॉक्टर कसा निवडावा असं म्हणण्यापेक्षा doctor कसा निवडावा हा म्हणजे माझ्या आमच्या दवाखान्यात माझा आणि रुग्णांचा नेहमीच चाललेला प्रश्न असतो बरं का, की पेशंट कोल्हापूरच्या डॉक्टरला दाखवणार, कोल्हापूर असेल, पुणे असेल, तर माझं म्हणणं काय असतं पेशंटला की doctor केव्हाही निवडावा कसा म्हणला, doctor हा ने लोकल असावा.
हं, बरं. हं.
See, it's an emergency service, ही कधीही लागणारी सर्व्हिस आहे.
हं. हो.
त्यामुळं तुम तुम तुमचा जरी कार्डिओलॉजिस्ट तुम्ही एखाद्याची बायपास सर्जरी झालेली आहे, पूर्वी आता बेळगावला बायपास सर्जरी व्हायच्या, आता व्हायला लागलेत सांगली मिरजेमध्ये, पण पूर्वीचे बायपास झालेले जे काही पेशंट होते हे बेळगाव, मुंबई,
हं. हो. हं. थोडे लांबच्या गावी असायचं.
लांबचे लांबचे असायचे.
हो.
आणि मग ते त्यांना मी नेहमी सांगायचो की तुमचा आता पुढचं जे काही कन्सल्टेशन आहे ना ते तुम्ही इथं पाहिजे, तुम्ही doctor निवडायचा कसा, तर त्याच्या संदर्भातलं मी घेतलेलं हे उदाहरण आहे.
हं. ओके.
हा, की doctor निवडावा कसा, तर doctor हा नेहमी लोकल असला पाहिजे आणि he should be easily available, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
हं. नक्कीच.
बाकी मग हे विश्वासाचं नातं आहे.
हो, हो, तसं आहेच. मग सर, गेले वीस पंचवीस वर्षाच्या आधीचा काळ आणि आत्ताचा काळ यात खूप बदल जाणवतो तुम्हाला?
नक्कीच जाणवतो. पूर्वीचे वीस पंचवीस वर्षापेक्षा माझ्या लहानपणी, तुम्ही जसं सांगितलं की माझ्या लहानपणी मी डॉक्टरकडे जात होते, तसं माझ्या लहानपणचे जे काही डॉक्टर्स प्रॅक्टिस करत होते त्यावेळचे जे काही रुग्ण होते आणि आत्ताचे जे रुग्ण आहेत यांच्यामध्ये जमीन आसमानाची तफावत आहे.
हं. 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 ओके.
कारण त्या काळी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी सुद्धा एवढी फार प्रगल्भ नव्हती.
हं.
व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी नव्हती.
हो.
तुम्ही सकाळी उठला, व्हॉट्सअप बघितलं की त्याच्यावरती आरोग्यविषयक म्हणजे काय प्रचंड प्रमाणात माहिती आलेली असते की रोज लिंबू कसा खाल्ला पाहिजे एक पूर्ण पिळून, पाणी किती पिलं पाहिजे, इथपासून भयंकर हा तर व्हॉट्सअप आहे, त्यानंतर यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, आरोग्यविषयक पुरवण्या तर प्रचंड आहे.
<laughs> हो. अरे मोठेच्या मोठे मेसेजेस असतात. गुगल सर्च पण केलं जातं.
गुगल सर्च केलं जातं. तर ह्या सगळ्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमुळं आत्ताचा पेशंट जर बघितला, आत्ताचा रुग्ण जर बघितला तर तो आधीच्यापेक्षा जास्त भांबावलेला असतो.
हं. हं, हं, हं.
आधीचा रुग्ण कसा फुल फेथनं तो डॉ फॅमिली डॉक्टरकडे जसा सरेंडर व्हायचा, तो सांगेल ते खरं.
हं. हां.
त्यामध्ये एक विश्वा आता विश्वासाचं नातं नाही आहे अशातला भाग नाही, पण त्यांना या सगळ्या गोष्टींचं बंबार्डिंग झालेलं असल्या कारणानं आत्ताचे रुग्ण जे काही येतात हे बरीचशी माहिती घेऊन आलेले आलेलेच असतात.
हं. हो. आधी सगळं सर्च केलेलं असतं.
आधी सगळं सर्च केलेलं असतं. आम्ही जी काही ट्रीटमेंट देतो तीही गुगल सर्च करून येतात.
हं. हो, हो, हो. तर जसं आता आधीचे रुग्ण तेव्हा जास्त काही टेक्नॉलॉजी नव्हती. आता खूप सगळ्या गोष्टी आपल्या मोबाईलमधून कळतात आपल्याला.
बरोबर बरोबर
आपण लगेच सर्च करतो. हे सुद्धा कळतं की कुठल्या गोळ्या घ्याव्यात, कुठल्या आजारावरती.
बरोबर बरोबर
मग लगेच काय होतं की मेडिसिन घेण्यासाठी मेडिकलमध्ये जायचं आणि अँटिबायोटिक्स घ्यायच्या आणि अ, डॉक्टरांना नाही विचारलं तरी चालते, पटकन ती गोळी घेऊ, थोड्या वेळासाठी रिलीफ मिळेल.
बरोबर. नाही, हो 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 ह्याला on on the counter sale O T C
so हे सेल्फ मेडिकेशन किती म्हणजे
भयंकर धोकादायक आहे. आणि हे फक्त रुग्णां त्याच रुग्णाला नाही, सर्व जगाला धोकादायक असणारी गोष्ट.
ओके. हं. बरं.
पर्टिक्युलरली आपण अँटीबायोटिकच्या संदर्भामध्ये जर बोललो तर ह्याला वेळ पूर्ण नाही एवढं गंभीर प्रश्न आहे याच्यामध्ये.
हं.
हे बघा, अँटीबायोटिक तुम्हाला ॲझिथ्रोमायसिन वगैरे ही नावं आता सगळ्या लोकांना पाठ आहेत.
हं, हं. हो.
हां, माझ्याकडे सुद्धा पेशंट आहेत.
हं, हं.
ॲझिथ्रोमायसिन घेतलं बरं का doctor, पाचशे एम जी वगैरे सांगणारी मंडळी सापडतातच रोज. पण हे अँटीबायोटिक आहे, बरोबर.
हां.
मुळात ह्यामधली माहिती रुग्णांना अजिबात नसते की अँटीबायोटिक कशावरती चालतं.
हं, हं, हं.
तर अँटीबायोटिक हे बॅक्टेरियावरती चालतं. अँटीबायोटिकचा आणि व्हायरल डिसीजचा शून्य टक्के संबंध,
बरं. काहीच संबंध नाही.
काही काही संबंध नाही, काही संबंध नाही.
हां.
फ्लूची साथ येते, कोविड कोविड हा व्हायरल डिसीज आहे, बरोबर.
हं. हो. हं.
तसं फ्लूची ज्या वेळेला साथ येते त्यावेळी मग नाक सुरसुरायला लागतं, घसा खवखवायला लागतो, डोकं दुखायला लागतं वगैरे वगैरे, की ह्याच्यावरती अँटीबायोटिक नाही.
हो. बरं.
हा जर व्हायरल डिझीज आहे तर डॉक्टरनी तो डायग्नोज केला की if it is a viral disease तर there is no role of antibiotic.
हं, हं. हं. Okay.
There is no role of antibiotic. Antibiotic याच्यावरती कामच करत नाही. याच्यावरती काम काय करतं तर विश्रांती, प्लेंटी ऑफ फ्लुइड्स आणि अँटीबायोटिक सपोर्टिव्ह ट्रीटमेंट असते.
हं. हं, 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 हं.
पण ह्या अँटीबायोटिक घेण्याचं प्रमाण अति प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे आणि हे पर्टिक्युलरली आपल्या देशात जास्त आहे असं मला वाटतंय.
बरं.
भारतामध्ये याचं प्रमाण जास्त आहे, कारण याच्यावरती शासनाचा कंट्रोलच नाही आहे.
हं.
तुम्ही जरी गेलात उठून दुकानामध्ये, मला ॲझिथ्रोमायसिन दे म्हटलं तर तो ॲझिथ्रोमायसिन देतो तुम्हाला.
हं. हं. हो, हो, हो.
हा ऑन the counter sale जो काही आहे की नाही, हा आपल्याकडेच आहे.
हं, हं.
दुसरी गोष्ट, आपण आता हाच विषय, जसं हे अँटीबायोटिक बॅक्टेरियावरती चालतात म्हणून मी तुम्हाला सांगतो.
हं.
बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, घसा सुजलेला आहे, टॉन्सिल सुजलेले आहे, हां, आतड्याला सूज आलेली आहे, अँटीबायोटिक लागणार आहे.
हं, हं.
तर अँटीबायोटिक दिल्यानंतर हे अँटीबायोटिक किती दिवस घ्यायचं, त्याचा काही ठराविक कालावधी आहे.
हं.
ॲटलिस्ट सेवन डेज तुम्ही ते अँटीबायोटिक घेतलं पाहिजे. रुग्ण घेत नाहीत, एक दोन गोळ्या घेतल्या, बरं वाटायला लागलं की पुढची गोळी ते घेत नाहीत, बंद.
हो. बंद. होय, होय.
आणि ह्याचा दुष्परिणाम आहे, ह्याचा फार मोठा दुष्परिणाम आहे की याच्यामुळं बॅक्टेरिया या अँटीबायोटिक्सला प्रतिकार करायला शिकलेले आहेत.
हं. ओके.
त्यामुळं या अँटीबायोटिक्सना रेझिस्टन्स उत्पन्न व्हायला लागला.